Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव मनमाड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरातील लाडक्या भगिनींसाठी नवरात्र उत्सवानिमित्त धमाल कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले होते. होम मिनिस्टर कार्यक्रम विशेष आकर्षक बिग बॉस मराठी सीझन 3 व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील व होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक नांदगाव येथे हा भव्य कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, शहराध्यक्ष अरुण पाटील, प्रसाद सोनवणे, बाळासाहेब देहाडराय, महिला तालुकाध्यक्ष अर्पणा देशमुख, महिला शहराध्यक्ष सीमा राजोळे, युवक तालुकाध्यक्ष सोपान पवार, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, अशोक पाटील, दीपक खैरनार, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास अहिरे, सचिन देवकाते, फैसल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नरे, शंकर शिंदे तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नांदगाव.
आहे इकडचं नवरात्रीचं, त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जो आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर मी जसं की आत्ताच इकडे शिवसृष्टीला जाऊन आले. तिथे जाऊन आल्यानंतर खरंच वेळ कमी होता, त्यामुळे शेफाली वहिनींबरोबर अगदी धावता धावता तिकडे गेला. तिथे गेल्यानंतर सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की भुजबळ साहेबांनी, पंकज भुजबळ साहेबांनी आणि आता समीर दादा भुजबळ साहेब जे आहेत त्यांच्या संकल्पनेतून जी शिवसृष्टी उभी केलेली आहे, खरंच देखणं वातावरण तिकडं झालेलं आहे. असं वाटतं की आता मोबाईल आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे हे इतकं स्प्रेड होणार आहे की तिकडे ते पर्यटन स्थळ नक्कीच निर्माण होणार आहे, याची मला खरंच फुल गॅरंटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला नाशिक लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आपल्या
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.